नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, हिंद केसरी देशमुख पट्टा माळशिरस आदतचं जंगी मैदान पार पडलं आणि या मैदानात बकासूरचा गटाला पराभव झाला. त्यामुळे बकासूर फॅन्स नाराज झाले, कारण आपल्या बकासूरचा लागोपाठ दोन हिंद केसरी मैदानात पराभव झाला. तर मित्रांनो, हार जीत हे एका नाण्याचे दोन बाजू आहेत, त्यामुळे आपला बकासूर नक्कीच कमबॅक करेल. तर चला मित्रांनो, आपला एकादशम हिंद केसरी बकासूर नेमका कोणत्या मैदानात पळणार आहे आणि त्याचा पैरा कोण आहे ते आपण या व्हिडिओद्वारे पुढे पाहणार आहोत. त्याआधी मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, काल हिंद केसरी आदत मैदानात आपल्या बकासूरचा पैरा दैवत गोवेकर यांच्या रोमनबरोबर होता. अतिशय सुंदर असे स्पीड लागलं होतं या गाडीला. तर मित्रांनो, रोमनसुद्धा अतिशय सुंदर पळत होता, परंतु तास पलटी झाल्यामुळे बकासूरचा काल माळशिरस हिंद केसरी आदत मैदानात गटालाच पराभव झाला. तर मित्रांनो, आपल्या एकादशम बकासूरचं आगामी नियोजन कसं असणार ते पाहू. तर मित्रांनो, वीस तारखेला भव्य दिव्य एक आदत एक बैल शिवमल्हार केसरी मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, या मैदानाचे ठिकाण खळद बस स्टँड मागे, तालुका पुरंदर आणि जिल्हा पुणे. तर मित्रांनो, या मैदानात आपला बकासूर नक्कीच पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो, या मैदानात आपल्या बकासूरचा पैरा नव्वद टक्के असू शकतो माळशिरस हिंद केसरी आदत मैदानात पळालेला दैवत गोवेकर यांचा रोमन. तर मित्रांनो, त्याच नंदीसोबत आपला बकासूर या मैदानात शंभर टक्के पळताना दिसेल. तर मित्रांनो, या मैदानाचे बक्षीस रचना असणार आहे. प्रथम क्रमांकाला एक लाख अकरा हजार, द्वितीय एकाहत्तर हजार, तृतीय एकावन्न हजार, चतुर चतुर्थ एकतीस हजार, पंचम एकवीस हजार, सहावे अकरा हजार आणि सातवे दहा हजार. तर मित्रांनो, आपला एकादशम बकासूर या मैदानात नक्कीच कमबॅक करेल आणि प्रथम क्रमांक आपला बकासूर करेल अशी सेवागिरी महाराज चरणी प्रार्थना करूया. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
कॉपी करायची नाही.